नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण प्रथम अंश अध्याय 13. आपण पृथ्वी आणि पृथू यांच्यामधला संवाद पाहत आहोत. यामध्ये पृथ्वीने राजाला सांगितलं की तुला जर माझ्यामधलं दूध हवं असेल तर एक चांगला वत्स तू शोधून काढ आणि मुख्य म्हणजे माझ्या आतमध्ये जे जे काही आहे दूध म्हणून ते त्यामुळे तुला प्राप्त होईल. हे ऐकल्यानंतर राजाने काय केलं, ते आपल्या धनुष्याने त्यांनी सगळी जमीन आधी समतल करून ठेवली, कारण ती जमीन सगळीकडे पर्वत वगैरे अशी ओबडधोबड होती, म्हणून त्यांनी ती जमीन आधी समतल करायचा प्रयत्न केला. पराशर सांगतात की मग महाराज पृथूने आपल्या धनुष्याने हजारो एकर जमीन सगळी व्यवस्थित केली, समतल केली आणि बाकीचा जो त्याचा राडारोडा होता तो सगळा त्यांनी एकीकडे नांदवून साठवून ठेवला. आणि विशेष म्हणजे पृथ्वीवरती पृथुराजाच्या आधी गाव, नगर, वस्ती असं काहीही नव्हतं. हे मैत्रेया, त्यावेळेला अन्न, गोरक्षा, कृषी, व्यापार हे सगळे व्यवसायसुद्धा होत नव्हते. पण पृथूनी ह्या सगळ्या गोष्टीला आरंभ केला आणि भागवतामध्ये असं सांगितलं आहे की पृथूमुळे मेदिनी असं आपल्या पृथ्वीचं जे आधी नाव होतं ते पृथ्वी असं झालं. भागवतामध्ये आणखीनसुद्धा पुष्कळ दोहन त्याचं दिलेलं आहे, पण इथे असं म्हटलंय पुढे की जिथे जिथे भूमी समतल झाली त्या त्या ठिकाणी प्रजा राहायला तिने सुरुवात केलं आणि तोपर्यंत प्रजेचा आहार केवळ फलं मूलं वगैरे होता, कारण ह्या औषधी म्हणजे आपण जे अन्न खातो ज्वारी बाजरी वगैरे, तर ते काहीही त्यांना उगवता येत नव्हतं, शेती त्यांना करता येत नव्हती. त्या पृथ्वीपती पृथूने स्वयंभुवाकडून अनुमती घेऊन त्यालाच आपला म्हणजे वत्स जे मागितलं होतं ना पृथ्वीने, तर त्यालाच वत्स केलं आणि समस्त धान्याचं त्यांनी दोहन केलं, म्हणजे शेती वगैरेला सुरुवात झाली. आणि भागवतामध्ये बाकीचं पण आहे, म्हणजे लोखंड निघालं, वेगवेगळे धातू वगैरे, अगदी विषासह सगळं, आणि ते कोणी घेतलं काय घेतलं ते त्यामध्ये दिलेलं आहे. मग इथे त्यांनी असं म्हटलंय की समस्त धान्याचं त्यांनी दोहन केलं, म्हणजे धान्य उगवायला सुरुवात केली आणि ते अन्न प्रजेनी सेवन करायला सुरुवात केली. महाराज पृथूने प्राणदान दिलं भूमीला, म्हणून ते त्याचे पिता झाले. आणि इथं पण त्यांनी भागवतासारखंच सांगितलंय की सर्व भूतधारणीला या धरणीला पृथ्वी असं नाव पडलं. पृथ्वी असं नाव आहे, आपण पृथ्वी असं जोडून लिहितो मराठीमध्ये, पण तिचं नाव पृथ्वी असं आहे. पराशर म्हणतात, हे मुने, मग देवता, मुनी, दैत्य, राक्षस, पर्वत, गंधर्व, सर्प, यक्ष आणि पितृगण त्यांनी पण आपापली पात्र घेतली आणि अभिमत दूध घेतलं. म्हणजे भागवतामध्ये जसं म्हटलंय तसं की ज्याला जे पाहिजे ते त्यांनी दूध तिच्याकडून दोहन करून घेतलं. म्हणजे जो दोहन करणारा आहे त्याच्याप्रमाणे सजातीय असं वत्स आणि त्यांनी दोहन केलेलं दूध असं ते सगळं वर्णन त्या ठिकाणी आहे. म्हणून विष्णू भगवंताच्या चरणापाशी प्रकट होऊन ही पृथ्वी ही सगळ्याला जन्म देणारी, घडवणारी आणि धारण आणि पोषण करणारी अशी झाली. अशा प्रकारे पूर्वीच्या काळी वेनपुत्र महाराज पृथूने अत्यंत पराक्रम केला. तो प्रतापशाली आणि वीर्यवान असं झाला आणि प्रजेचं रंजन करण्याच्या कारण तेव्हापासून राजा ही उपाधी सुरू झाली. म्हणजे तेव्हापासून जो शासन करेल त्याला राजा म्हणायला लागले. जो मनुष्य महाराज पृथूच्या या चरित्राचं कीर्तन करतो त्याने कोणतेही दुष्कर्म जर त्याच्या हातून झालं तर ते फलदायी होत नाही. म्हणजे त्याच्या हातून आधी दुष्कर्म होतच नाही. हे अत्युत्तम असं जन्मवृत्तांत आहे आणि तो त्याचा प्रभाव आणि इतका आहे की जो कोणी हे चरित्र ऐकतो त्याचं दुःस्वप्न नाहीशी होतात. इथे हा 13वा अध्याय संपतो. 14व्या अध्यायामध्ये प्राचीन बर्हीचा जन्म आणि प्रचेतांनी केलेली भगवंताची आराधना हे विषय आहेत. पराशर ऋषी सांगतात, हे मैत्रेया, पृथूची दोन मुलं होती, अंतर्धान आणि वादी. ही मुलं धर्मज्ञ होती. त्यामधला जो अंतर्धान होता त्याची पत्नी शिखंडिनी नावाची होती. त्यांना हवीर्धान नावाचा मुलगा झाला. हवीर्धानाची पत्नी अग्निकुळातील होती, तिचं नाव धीषणा. त्यांना प्राचीन बर्ही, शुक्र, गय, कृष्ण, वृज आणि अजिन अशी 6 मुलं झाली.
हे मैत्रेया, हविर्धानापासून जो मुलगा झाला प्राचीन बर्ही, तो मोठा प्रजापती झाला आणि त्याने यज्ञाच्या द्वारा प्रजेची खूप समृद्धी केली. हे मुने, त्यावेळेला यज्ञानुष्ठान अनेक म्हणजे खूपसं असं होत होतं आणि त्याची प्रचुरता होती. त्यावेळेला प्राचीनाग्र कुशगवत, हे प्राचीनाग्र हे त्या कुशगवताचं नाव आहे. तेव्हा ते संपूर्ण पृथ्वीवरती त्याचं बरंच पसरलेलं होतं, ते उगवलेलं होतं. म्हणून तो महाबली प्राचीन बर्ही या नावाने प्रसिद्ध झाला. त्याने महान तपस्या केली आणि त्यानंतर समुद्राची मुलगी सवर्णा हिच्याशी विवाह केला. त्या दोघांना सवर्णाला म्हणजे प्राचीन बर्हीपासून 10 मुलं झाली. त्यांना प्रचेता असं म्हणतात आणि ते धनुर्विद्येमध्ये अत्यंत पारंगत होते. त्यांनी समुद्रामध्ये पाण्यामध्ये राहून 10,000 वर्षापर्यंत आपला धर्मपालन करून घोर तपश्चर्या केली. श्री मैत्रेय विचारतात, हे महामुने, त्यांनी या महात्मा म्हणजे प्रचेतांनी कशासाठी समुद्राच्या खाली गेले आणि कशासाठी त्यांनी तपश्चर्या केली हे आपण मला सांगावे. श्री पराशर ऋषी म्हणतात, हे मैत्रेया, एकदा प्रजापतींनी आज्ञा दिल्यामुळे प्रचेतांचे पिता प्राचीन बर्ही यांनी त्यांना जवळ बोलावून घेतलं आणि ते म्हणाले, हे मुलांनो, देवाधिदेव ब्रह्मदेवाने मला आज्ञा दिली आहे की तू प्रजेची वृद्धी कर आणि मी त्यांना हो म्हणून सांगितलं आहे. म्हणून हे पुत्रांनो, तुम्ही माझ्या प्रसन्नतेसाठी सावधानतापूर्वक प्रजेची वृद्धी करावी, कारण प्रजापतींची आज्ञा आपल्याला मानली पाहिजे. मग पराशर ऋषी म्हणाले, हे मुने म्हणजे हे मैत्रेया, त्या राजकुमारांनी पित्याचे वचन ऐकले आणि जशी आपली आज्ञा असं म्हणून विचारलं की अहो बाबा, ज्यामुळे आम्ही प्रजावृद्धीला समर्थ होऊ असं काही असेल तर आपण ते मला सांगावं. तेव्हा त्यांचे वडील म्हणाले की वरदायक भगवान विष्णूंची आराधना केल्यावर मनुष्याला निस्संदेह कोणतीही इष्टवस्तू प्राप्त होते, याच्याशिवाय मी आणखीन काय तुम्हाला सांगू. म्हणून जर तुम्हाला चांगली प्रजा हवी असेल, प्रजावृद्धी करायची असेल तर सर्व भूतमात्रांचे स्वामी श्रीहरी गोविंदाची उपासना करावी. धर्म, अर्थ, काम आणि मोक्षाची इच्छा ज्यांना असते त्यांना अनादि पुरुषोत्तम भगवान यांची उपासना करणं आवश्यक आहे. कल्पाच्या आरंभी ज्यांची उपासना प्रजापतीने केली होती आणि मग संसाराची रचना केली, त्या अच्युताची तुम्ही आराधना करा. त्यामुळे तुम्हाला उत्तम संतती प्राप्त होईल. धन्यवाद.